नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. ओके, मार्केट ब्रेकआउट झालं होतं पण मार्केट टिकलं नाही. आता बरेच सदस्य मला म्हणतील, सर तुम्ही सांगितलं होतं मार्केट ब्रेकआउट झालं बाय करा. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याआधी तुम्हाला एक गोष्ट व्यवस्थित सांगतो. मार्केट जेव्हा जेव्हा लक्षात घ्या, जेव्हा कुठली रिजेक्शन जाऊन तोडतं तेव्हा डेफिनेटली तुम्हाला एक कन्फर्मेशनचा विचार करावा लागतो. आणि मार्केटच्या इथून खाली आल्यानंतर जी लेवल तुटल्यानंतर तिथे काय घेतो, इथे एक चांगला सपोर्ट घेऊन मग मार्केट इथे बाउन्स बॅक होतो. ज्यावेळी कुठेतरी बाउन्स बॅक होत असेल तेव्हा डेफिनेटली तुम्हाला हा जर पॅटर्न एन टाईप तुम्हाला बघायला मिळत असेल तर डेफिनेटली जेव्हा एन बनत असेल, जेव्हा हाय तोडेल तेव्हा इथे कुठेतरी तुम्ही बाय करू शकता. हे लक्षात घ्या. स्टॉप लॉस तुमचा इथे कुठेतरी ठेवू शकता. ही काय याला म्हणू शकतो राईट वे. काय राईट वे, कशातला ट्रेड घेण्याचा एक राईट वे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर काय मार्केट आज जर तुम्ही अग्रेसिव्ह असताना तर डेफिनेटली याच्यावरती तुम्ही बाय केला असता आणि थोडंफार 20-30 पॉईंट तुम्ही डेफिनेटली प्रॉफिट बुक केला असता, लक्षात असू द्या. मार्केट जेव्हा रिव्हर्स होतो तेव्हा टॉपला कुठेतरी एक चांगला निगेटिव्ह पॅटर्न बनवतो. इथे सुद्धा झालेला, आता कोणता झालाय काय झाला तुम्ही मला सांगू शकता नक्की. सो मार्केटमध्ये ट्रेड करायचं असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित काय पडतळून बघायचं असं लक्षात घ्या. आता सर आता तुम्ही म्हणत असाल की काय नवीन सेटअप बनवणार का नाही, आज सेटअप बनणार नाहीये. जवळपास तुम्ही ऐकलात व्यवस्थित, कारण क्लोजिंग जी आहे निफ्टी बँक निफ्टीची काल जिथे झाली आहे त्याच रेंजमध्ये आज सुद्धा बघायला मिळते, लक्षात असू द्या. ठीक आहे, निफ्टी उद्या जवळपास ट्रेंडिंग एक्सपायरी बघायला मिळू शकते. मी वाक्य जे म्हणतोय ना हे विचारून बोलतोय, कारण त्याचं काय 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली मार्केटनी क्लोज दिला आहे, लक्षात घ्या. एक निगेटिव्ह गोष्ट आहे. जर लो तुटला 22,382च्या खाली जर टिकलं तर बिंदास तुम्ही पहिला टार्गेट हे घेऊ शकता 22,300, जवळपास 22,350चा पहिला टार्गेट घ्या. त्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली 22,300 आणि त्या खाली टिकलं तर 22,250, दोन बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात. मग तुम्ही मला सर आता बाय कुठे करू शकतो? जर बायच करायचं तुम्हाला तर बाईंगची रेंज जी आहे ती आजच्या दिवसाच्या हायच्या वरती जवळपास किती 22,477च्या वरती टिकलं मार्केट तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. तर बाईंगची रेंज ही आहे, ही लक्षात असू द्या. सो या रेंजमध्ये ओपन झाला तर डेफिनेटली आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन असणार आहे. ठीक आहे, मग या रेंजच्या वरती जर टिकलं तर डेफिनेटली 22,447च्या वरती टिकलं तर पहिलं टार्गेट हे घ्या, त्याच्यावर टिकलं तर दुसरं टार्गेट हे घ्या, त्याच्यावरती टिकलं तिसरं टार्गेट हे तुम्हाला बॅक टू बॅक तुम्हाला 2-3 बघायला मिळू शकतात, ते लक्षात असू द्या. त्याचबरोबर गॅप ओपन झाला मार्केट तर पहिलं ह्या रेंजच्या वरती मार्केट काय करू देत, होल्ड करू देत. काय करू देत, होल्ड. होल्ड केलं तर बिंदास बाय करून हे दोन टार्गेट्स तुम्हाला किती 1 आणि 2 टार्गेटचे तुम्ही काढू शकता आरामात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर गॅप डाऊन मार्केट ओपन झालं लाल लाईनच्या इथे, जवळपास या सपोर्ट झोनच्या इथे महत्वाचा सपोर्ट आहे 22,350. जर याच्या खाली टिकलं डेफिनेटली पहिली कॅन्डल बनवू द्या. जर निगेटिव्ह बनली त्या कॅन्डलचा लो जो आहे, काय म्हणतोय आपण लो, तिथे ब्रेक झाला हा तर डेफिनेटली ह्याच्या खाली जो आहे आपल्याला पुट बाय करायचा आहे, हे लक्षात घ्या. पुट बाय केला तर बिंदास कालच्या मोमेंटम तुम्हाला आरामात बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. Simple analysis with minor changes, काय म्हणतोय मी, विथ मायनर चेंजेस. ते चेंजेस बँक निफ्टीला जवळपास करायची गरज नाही, कारण बँक निफ्टी आपल्याला सेम रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळते, लक्षात असू द्या. आज एक्सपायरी कशी झाली बँक निफ्टीची, साईडवेज एक्सपायरी झाली, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता ट्रेड कसा होईल? आता जर लक्षात घ्या, बँक निफ्टी जर ह्याच्यावरती जोपर्यंत टिकत, जवळपास काय 48,300च्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी टिकत नाही तोपर्यंत आपण बायचा विचार करायचा नाही, हे लक्षात घ्या. ह्याच्यावरती कुठेतरी टिकली, पहिली कॅन्डल पॉझिटिव्ह झाली, त्या कॅन्डलचा पुढच्या कॅन्डल तुटला तर बिंदास दोन टार्गेट्स बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात. परंतु ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर ही आपल्यासाठी आता नो ट्रेडिंग झोन आहे. करंट मध्ये साठी जरी नो ट्रेडिंग झोन आहे, लक्षात घ्या. इथे ओपन होऊन खाली आलं तर बिंदास पहिला टार्गेट तुम्ही एक 47,800 किंवा 48,000 किंवा 47,900चा पहिला टार्गेट घेऊ शकता. हे दोन बॅक टू बॅकचे आहेत, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर 48,000 एक सपोर्ट झोन आहे, त्याचबरोबर 47,900 सुद्धा आता करंटसाठी झालं तरी सपोर्ट झोन आहे. पण सर्वात महत्वाचा सपोर्ट जो आहे तो म्हणजे 47,800चा, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, समजलंय का सांगा? निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.